हे अजित पवारचं करायचं काय? हे अजित पवारचं करायचं काय?
दादा म्हणत होतो, हे दादा आमच्या सुप्रियाताईंची पण राहिले नाही तर आमचे काय होणार आहे? आज आम्ही या नावाचा निषेध करतो.
जो नाही झाला काकाचा तो काय होणार लोकांचा? गली गली में शोर है,
दादा म्हणत होतो, हे दादा आमच्या सुप्रियाताईंची पण राहिले नाही तर आमचे काय होणार आहे? आज आम्ही या नावाचा निषेध करतो आणि हे नाव काढून टाकणार, हे तोडून टाकणार.
नाही नाही, दादांना येऊन द्या ना, दादांना काढायला लावू, दादांना काढायला लावू म्हणून तर थांबलो, दादांना काढायला.
थेट प्रक्षेपण आहे का? नाही नका बस.
बोर्ड काढला दादांचा तुम्ही, बोर्ड काढला दादांचा.
काढला ना बोर्ड, जाऊ दे ना, चांगले आहे ना काय. दादा आमचे राहिलेच नाहीयेत ना. आमचं दैवत पवार साहेब आहे.
आता त्यांचा एक स्वतंत्र पक्ष आहे.
पवार साहेबांचं नाव आमचं सकाळपासून सगळे सांगतायत. आमचं दैवत पवार साहेब आहे, आमचं चिन्ह पवार साहेब, आमचं दैवत पवार साहेब. पवार साहेबांचं चिन्ह आम्ही घरोघरी पोहोचवणार आहे. आणि मी मगाशीच सांगितलं की अजित दादांना आम्ही दादा म्हणायचो, खूप मोठं पवार साहेबांनंतर आम्ही त्यांनाच दैवत मानायचो. पण अजित दादा जर आमच्या सुप्रियाताईंचे दादा नाही राहिले तर आमचे दादा कसे होणार? त्यामुळे मी दादांचा निषेध करते.
दादांनी काकांचाच पक्ष चोरण्याचं काम केलेलं आहे.
आणि आमचा पक्ष चोरलेला आहे. जे तिकडे गेले, जे फटाके वाजवतात, जे उड्या मारतात, त्यांच्या मनात कुठंतरी इथं वाटत असत की आपण चोरलंय, आपण हे चुकीचं केलंय. हे फक्त वरवर दाखवतायत, आम्ही खूप जिंकलं, खूप जिंकलं. अरे पण काही जिंकलेलं नाहीये. सगळ्या जनतेला माहितीये तुम्ही चोर आहे, तुम्ही गद्दार आहे. मरेपर्यंत हा गद्दारीचा शिक्का आणि चोरट्याचा शिक्का हा तुमच्या कपाळावरचा मरेपर्यंत पुसला जाणार नाही. आम्हाला अभिमान आहे, आम्ही राष्ट्रवादीचा आहे, आम्ही एकनिष्ठ आहे. आम्ही गरीब असू, आम्ही थोडी लोकसंख्या असू दे, पण आम्ही स्वाभिमानाने जगतोय. थांबा थांबा थांबा, लाथा घाला त्याच्यावर, लाथा घाला.
तेवढंच चिमलं, कोणाला चिमलं?
गली गली में शोर है, अजित दादा चोर है, गली गली में शोर है, ajit pawar चोर है, गली गली में शोर है, ajit pawar चोर है, गली गली में दादा नहीं, ajit pawar चोर है, गली गली में शोर है, ajit pawar चोर है, एकच साहेब, पवार साहेब, एकच साहेब, पवार साहेब.
अरे अजित दादाचं करायचं काय? अजित दादाचं करायचं काय? अरे या चोराचं करायचं काय? आमचा पक्ष चोरणाऱ्याचं करायचं काय?
या अजित पवारचं करायचं काय?
गली गली में शोर है,
ajit pawar चोर है.
गली गली में शोर है, ajit pawar चोर है.
गली गली में शोर है, जो नाही झाला काकाचा,
ajit pawar
तो काय होणार लोकांचा?
जो नाही झाला काकाचा,
तो काय होणार लोकांचा?
गली गली में शोर है,
ajit pawar चोर है.
गली गली में शोर है.
अरे या चोराचं करायचं काय? आमचा पक्ष चोर
गली गली में शोर है, गली गली में शोर है, ajit pawar चोर है.